Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. शिवसेनेतील शिंदे गट, ठाकरे गट पुन्हा एकत्र यावे याकरिता पायी चालत निघालेले शिवसैनिक दादा कोंडके उर्फ उत्तमदादा शिंदे सोलापूरवरून इंदापूरला पोहोचल्यानंतर विश्व ट्वेंटी फोर न्यूज प्रतिनिधी अतुल सोनकांबळे यांनी घेतलेली मुलाखत.
Vishwa twenty four news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण पाहतो या ठिकाणी अ, एक अ, दादा कोंडके नावानं प्रसिद्ध असलेले सोलापूरचे उत्तम शिंदे अ, या ठिकाणी आपल्याला अ, पायी चालत जाताना दिसत आहेत. नेमकं त्यांची प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नेमकं पायी चालत निघण्याचा उद्देश काय आहे आणि दादा कोंडके नावानं प्रसिद्ध असलेले उत्तम शिंदे नेमकं कुठल्या उद्देशानं अ, मुंबईच्या दिशेने निघालेत ते आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचे. नमस्कार सर.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आम्ही आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माझी वारी शिवसेना अखंड राहावी हा भगवा झेंडा बाळासाहेबांचं, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न आहे. अखंड विधानसभेवर हा भगवा राहिला पाहिजे, मराठी माणसावर अन्याय होऊ नये. तसेच मुंबई महानगरपालिका सदैव शिवसेनेच्या ताब्यात राहावी. आणि माझ्या बाळासाहेबांनी सांगितलं हो, आमच्या आदित्य ठाकरे साहेबांना सांभाळा, उद्धव ठाकरे साहेबांना सांभाळा, हे आम्हाला सांगितलेलं आहे. बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला ही ताकद ठेवण्यासाठी अखंड शिवसेनाच राहिली पाहिजे. जर ही आपल्या घरातील भांड भांडण आहे, ते भांड्याला भांडं वाजलंय, ते कुठं जर थांबावं यासाठी मी सोलापूर ते मुंबई म्हणजे आमचं शिवतीर्थ म्हणजे आमचा विठ्ठल बाळासाहेबांचं स्मृतीस्थळ या ठिकाणी मी जातोय. आणि त्या ठिकाणी जाऊन अहो मी विनंती करणार आहे माननीय आमच्या दोन्ही साहेबांना, आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना आणि आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना की साहेब तुम्ही एकत्र या आणि आमच्या तमाम शिवसैनिकांची इच्छा आहे, आम्हाला आनंद द्या. बाळासाहेबांनी सांगितलंय सगळ्यात मोठं पद शिवसैनिक आहे, म्हणून हे असणारा एक साधा शिवसैनिक तुम्हाला विनंती करण्यासाठी पायी पायी हा भगवा झेंडा घेऊन वारी करत माझ्या विठ्ठलाच्या ठिकाणी चाललाय हो.
अ, आपण इथून गेल्याच्या नंतर अ, नेमकं एकनाथ शिंदे साहेबांना भेटणार आहात की आदित्य ठाकरेंना भेटणार आहात की उद्धव ठाकरेंना भेटणार आहात?
मी त्या ठिकाणी चालत माझ्या म- विठ्ठलाच्या म्हणजे अ, शिवतीर्थला जाणार, गेले की मी त्या ठिकाणी तिथून दोघांना विनंती करणार, दोन्ही साहेबांना विनंती करणार, साहेब तुम्ही एकत्र या, एकत्र या. मग साहेबांनी आम्हाला जर ती मान्य केलं, हे झालं तर तमाम शिवसैनिकांची बाळासाहेबांची इच्छा व पूर्ण. आणि दोघांनी मला बोलवलं तर नक्कीच जाईन, नाहीतर त्या ठिकाणातनं उठणार नाही. जसं विठ्ठलाच्या पायी नामदेव पाहिजे तसा माझा नामदेव झाला तरी बी चालेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.